राज्यभरात लाडक्या बाप्पाचं आगमन, घरोघरी बाप्पाची प्रतिष्ठापना. दुपारी दीड वाजेपर्यंत प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त. पुढील दहा दिवस राज्यामध्ये रंगणार चैतन्याचा सोहळा. लालबागच्या राजाची पहाटे चार वाजता प्राणप्रतिष्ठा. कालपासूनच भाविकांच्या चरणस्पर्श दर्शनासाठी रांगा. लालबागच्या राजाचं यंदाचं ब्याण्णववं वर्ष. गणेश गल्लीतील मुंबईच्या राजाची प्राणप्रतिष्ठा संपन्न. यंदा सजावटीसाठी रामेश्वरममधील रामनाथ स्वामी मंदिराची प्रतिकृती. बाप्पाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांच्या रात्रीपासूनच रांगा. पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीची प्राणप्रतिष्ठा संपन्न. श्री झालरिया पीठाधीश्वर स्वामी घनश्यामाचार्य महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा. दर्शनासाठी गणेश भक्तांची गर्दी. कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला. डोक्यावरून गणपती बाप्पा आणले घरी. बाप्पाच्या आगमनामुळे कोकणवासियांमध्ये चैतन्याचं वातावरण. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी बाप्पा विराजमान. उद्धव ठाकरे प्रथमच राज ठाकरेंच्या निवासस्थानी दर्शनाला जाणार. सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरच्या बाप्पाचा घेणार दर्शन. राजकीय नेत्यांच्या घरी देखील गणरायाची प्रतिष्ठापना. विनोद तावडेंच्या घरी बाप्पा विराजमान. पंकजा मुंडे यांच्या मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी बाप्पाचं आगमन. छत्तीसगडमधील पावसामुळे दक्षिण Gadchiroli त पूरसदृश स्थिती. भामरागड तालुक्याचा पस्तीस गावांशी संपर्क तुटला. गर्भवती महिलेला रेस्क्यू करून पुराच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढलं. गणेशोत्सवानिमित्त वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रो एक मार्गिकेवरील फेऱ्या वाढवल्या. आजपासून सहा सप्टेंबरपर्यंत रात्री एक वाजेपर्यंत मेट्रो धावणार. मुंबईतील गणेश भक्तांना दिलासा. गणेशोत्सव काळात Pune मेट्रो दर तीन मिनिटाला धावणार. स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट दरम्यान धावणार मेट्रो. पुणेकरांना उशिरापर्यंत देखावे पाहता येणार. मनोज जरांगे मुंबईत आंदोलन करण्यावर ठाम. शांततेत मुंबईला जाणार. आता थांबणार नाही जरांगेंचा निर्धार. आता आरपारची लढाई, जरांगेंचा निर्धार. अडवण्यासाठी देवदेवतांना पुढे केलं जातंय, मनोज जरांगे पाटलांची टीका. आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगेंना हायकोर्टाची मनाई. नवी मुंबईमध्ये खारघर किंवा अन्यत्र परवानगी देण्याची कोर्टाकडून राज्य सरकारला मुभा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर. तालुक्यातील विविध विकास कामांची अजितदादांकडून पाहणी. माळेगाव कारखान्याला सुद्धा देणार भेट. चेअरमनपदी निवड झाल्यानंतर पहिलीच भेट.
विरार पूर्वेकडील विजयनगरमधील रमाबाई अपार्टमेंट इमारतीचा एक भाग कोसळला. इमारतीत तीस ते पस्तीस कुटुंब राहत असल्याची माहिती, दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन राहुल गांधी यांच्या वोट अधिकार यात्रेत सहभागी होणार. राहुल गांधी आणि तेजस्वी यादवांसोबत स्टॅलिन करणार प्रवास. मोनोरेल दुर्घटना प्रकरणामध्ये दोन अधिकारी निलंबित. मोनोरेल अडकलेल्या घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश. समितीचा अहवाल आल्यानंतर घटनेसाठी जबाबदार असणाऱ्यांवर कडक कारवाई होणार. आजपासून भारतावर पन्नास टक्के अमेरिकन टॅरिफ, अधिसूचना जारी. ट्रम्प यांचे मोदींना चार फोन, आंतरराष्ट्रीय पातळीवर घडामोडींना वेग. हायकोर्टाचा निर्णय तीन महिन्यात बंधनकारक. सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण आदेश. न्यायाधीशांकडून अनेक महिने निकाल राखून ठेवण्याच्या सवयीवर सुप्रीम कोर्टाकडून नाराजी व्यक्त. जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यातील ढगफुटीमुळे अचानक पूर, दहा ते पंधरा घरं गेली वाहून. आतापर्यंत चार जणांचा मृत्यू. लष्कराकडून बचाव कार्य सुरू. भूस्खलनामुळे वैष्णोदेवी यात्रा पुढे ढकलली.